जिल्हा परिषद मराठी उच्च प्राथमिक शाळा वझर तसेच ग्रामपंचायत वझर या ठिकाणी आज दिनांक 14 एप्रिल 2024ला विश्ववंदनीय परमपूज्य बोधिसत्व भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 133वी जयंती अतिशय आनंदामध्ये व उत्साहामध्ये साजरी करण्यात आली. जिल्हा परिषद मराठी उच्च प्राथमिक शाळा वझर येथे कार्यक्रमाचे अध्यक्षस्थानी शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष माननीय शिवचरण भाऊ वाकोडे तर उपाध्यक्ष माननीय रितेश भाऊ वाकोडे कार्यक्रमास उपस्थित होते. तसेच प्रमुख अतिथी म्हणून गावातील प्रथम नागरिक माननीय दिलीप भाऊ भारसाकळे व शाळा व्यवस्थापन समितीचे शिक्षणतज्ज्ञ माननीय पुरुषोत्तम बाप्पू देशमुख हे कार्यक्रमाला उपस्थित होते. त्याचप्रमाणे शाळा व्यवस्थापन समितीचे सदस्य व ग्रामपंचायतचे सदस्य व गावातील प्रतिष्ठित नागरिक कार्यक्रमास उपस्थित होते. त्यामध्ये प्रामुख्याने ग्रामपंचायतचे सचिव माननीय मोरेसाहेब आणि जिल्हा परिषद मराठी उच्च प्राथमिक शाळेतील सर्व शिक्षकवृंद आणि उच्च श्रेणी मुख्याध्यापक माननीय प्रधान सर उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन इयत्ता सातवीतील वेदांत आणि गौरव या दोघांनी अतिशय सूत्रबद्धपणे सूत्रसंचालन केले. तसेच कार्यक्रमाचे प्रास्ताविक शाळेतील शिक्षक श्री महेंद्रकुमार कस्तुरे सर यांनी केले. कार्यक्रमामध्ये शाळेतील इतर विद्यार्थ्यांनी आपला सहभाग नोंदवला. काही विद्यार्थ्यांनी गायनाच्या रूपामध्ये तर काही विद्यार्थ्यांनी आपले विचार मांडून मनोगत व्यक्त केले. अशा प्रकारे जिल्हा परिषद मराठी उच्च प्राथमिक शाळा वझर येथे परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 133वी जयंती साजरी करण्यात आली. त्यानंतर ग्रामपंचायत वझर येथे विश्ववंदनीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती साजरी करण्यात आली. त्या ठिकाणी उपस्थित सरपंच, उपसरपंच व ग्रामपंचायतचे सर्व सदस्य यांनी सर्वप्रथम प्रतिमेचे पूजन केले व सर्व शिक्षकवृंद यांनी देखील प्रतिमेचे पूजन केले. त्यानंतर आजच्या कार्यक्रमाचे औचित्य साधून ग्रामपंचायत वझर यांनी सर्व गावांसाठी RO प्लांटची निर्मिती करण्यात आली. त्या RO प्लांटचे आज उद्घाटन देखील करण्यात आले व आजच्या या शुभदिनी आजपासून वझर गावकऱ्यांना, वझर गाववासियांना ROचे शुद्ध पाणी मिळेल अशा RO प्लांटचे उद्घाटन आज दिनांक 14 एप्रिल 2024 रोजी करण्यात आले. कार्यक्रमादरम्यान गावातील मुक्ता भारसाकळे या मुलीने NMMS परीक्षेमध्ये शिष्यवृत्ती प्राप्त केल्यामुळे तिचे देखील स्वागत करण्यात आले. अशा प्रकारे जिल्हा परिषद मराठी उच्च प्राथमिक शाळा वझर व ग्रामपंचायत वझर या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीचा कार्यक्रम अतिशय आनंदात साजरा करण्यात आला. धन्यवाद.